आता मी अशी अपेक्षा करतो की आज जो तुमचा निकाल लागला, या सर्व निकालावर तुम्ही खुश होते आणि तुम्ही आनंदित आहात. आज तुम्हाला तुमचा रिझल्ट मिळाला आहे, तुम्हाला तुमचा निकाल मिळाला आहे, तुम्ही खुश आहात. आम्ही सुद्धा ज्यावेळेस माझा निकाल असायचा त्यावेळेस आम्ही खूप उल्हासात असायचो. सकाळी 4 वाजताच उठायचो आणि 4 वाजेपासून फक्त मनामध्ये विचार चालायचा की माझा निकाल कसा असेल. आणि आमच्या वेळेस निकालाची पद्धत थोडी वेगळी होती. आमच्या वेळेस निकाल असे मार्कमध्ये यायचे, म्हणजे गुणामध्ये यायचे की 1, 2, 100, 98, 97 असं कळायचं. आणि आमच्या वेळेस पहिला, दुसरा, तिसरा नंबर जाहीर करायचे. म्हणून आमची भावना असायची की आमचा पहिला नंबर आला पाहिजे. हे आमच्यामध्ये मोटिवेशन होतं आणि खूप धास्ती असायची. ज्यावेळेस आमचा निकाल पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरमध्ये यायचा नाही त्यावेळेस खूप धास्ती राहायची की आईवडील, काका, काकू, मावशी हे सगळे बोलतील, त्रास देतील. म्हणून सरकारने एक चांगला नियम केला की तुमचा निकाल फक्त तुम्हाला कळला पाहिजे, तो निकाल सर्वांना सारखा वाटला पाहिजे. म्हणून ही ग्रेडची पद्धत केलेली आहे, श्रेणी, की या श्रेणीमध्ये सर्व सारखे दिसतात. थोडाफार फरक येतो तर तो फरक जास्त काही समजण्यासारखा नाही. बघा, आता मी तुमच्या समोर आलो, तुम्ही मला ओळखताय. आता हे जे विद्यार्थी आहेत सर्व ओळखतायत. आता पालकाकरता मी नवीन आहे, तर पालकाकरता मी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे रवींद्र सरदार. मी स्वतः वेगवेगळ्या विषयात जवळपास 2007 पासून काम करतो. मी स्वतः स्मरणशक्तीमध्ये आणि वेगानं गणित करण्यामध्ये आणि इंग्रजीमध्ये भरपूर काम केलं आहे. आता हे सर्व पालकांचा या उपक्रमावर विश्वास यावा म्हणून मी काही मुलं सुद्धा सोबत आणलेली आहेत. आता हे दोन मुलं समोर बसले आहेत, एकाचं नाव आहे विनायक आणि एकाचं नाव आहे प्रथमेश. आणि प्रथमेशचे वडील सुद्धा इथे राजू डोळस बसलेले आहेत. आता बघा, तुमच्या समोर एक पालक आहेत. बघा, राजू डोळस म्हणून इथे पालक बसलेले आहेत. यांची आवड बघा. आता सर्व पालक म्हणून मी बोलतोय, पालक म्हणून की पालकांची ओढ किती जबरदस्त असावी. आता बघा, हे पालक आहेत निजामपूरचे. निजामपूर इथून खूप दूर आहे, परंतु आपला विद्यार्थी या सर्व धायफळमध्ये काय चमत्कार करतो, या मुलासमोर काय प्रदर्शन करतो, हे फक्त प्रदर्शन बघण्याकरता स्वतः ते इथे हजर झाले. ज्या ज्या ठिकाणी आपला उपक्रम असतो त्या त्या ठिकाणी ते स्वतः हजर राहतात की माझा मुलगा कसा काम करतो. म्हणजे त्यांची इच्छा असते की त्यांचा मुलगा कसा आहे, जसा असेल, अभ्यास कमी असेल, जास्त असेल, परंतु मला माझ्या मुलाची प्रगती बघायची, माझा मुलगा कसा काम करतोय मला डोळ्यानं बघायचं, माझ्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. ही ओढ त्या पालकामध्ये. मी सुद्धा या सर्व पालकांचं स्वागत करील, अभिनंदन करील की तुम्ही तुमच्या मुलांचं कौतुक करण्याकरता, मुलांचा अभ्यास कसा आहे, मुलं कसे काम करतात किंवा मुलासोबत जुडण्याकरता सोबत आले. पालकांनी मुलासोबत जुडलंच पाहिजे.
आणि मग कोणत्याही हालतीत जुडलं पाहिजे, मुलासोबत जुडलंच पाहिजे. मुलं जिथे असतील तिथे तुम्ही जुडलंच पाहिजे. जिथे असतील, मग शाळेत असतील शाळेसोबत, क्लास असेल क्लास सोबत, कॉलेज असेल कॉलेज सोबत जुडलंच पाहिजे मुलासाठी. तेथील शिक्षकासाठी नक्कीच, परंतु पहिले मुलासाठी. आता बघा, हे पालक इतक्या दुरून आले, त्यांच्या फक्त मुलांचं प्रदर्शन बघण्याकरता. आता सुरुवात करू या मुलांपासूनच, की तुम्हाला आयडिया येऊन जाईल की मुलं काय असतात, मुलं काय करतात. हे प्रथमेश इकडं, तू सर्वप्रथम काय कर, जे या मुलांना समजलं पाहिजे आणि या सर्वांना समजायला सोपं जाईल. तू पाढे कितीपर्यंत पाठ केलेली आहेस स्वतः?
55.
55 पर्यंत. 55 पर्यंत केलेत ना?
55. येस.
थोडं जवळ धरा. कितीपर्यंत, म्हणजे कितीपासून कितीपर्यंत? कितीपासून? 1 पासून, 2 पासून,
1 पासून 55.
1 पासून 55 पर्यंत. बघा, हा चौथीतला विद्यार्थी आहे, जिल्हा परिषद शाळा निजामपूर, चौथीतला विद्यार्थी आहे. आणि बघा, हे फक्त पालकांचं सहकार्य आहे, पालकांचं मोटिवेशन आहे जबरदस्त. या आपले जे समोर राजू डोळस बसलेत, यांनी स्वतः दुसऱ्या वर्गापासून या मुलाची तयारी करून घेतली, पाढे पाठ करून घेतले दुसऱ्या वर्गापासून. याला म्हणतात अटॅचमेंट, याला म्हणतात किती राबावं लागतं. मुलाकरता खूप राबावं लागतं, सर्वांना राबावं लागतं, शिक्षक राबतात, पालकांना सुद्धा राबावं लागतं, राबावंच लागतं. काय होतं, मुलं शाळेत असतात, परंतु शाळेत मुलं एवढे आहेत, एवढे एकत्र आहेत आणि शिक्षकांना प्रत्येक मुलगा प्यारा आहे, प्रत्येक, परंतु तुम्हाला तुमचाच प्यारा आहे, फरक पडतो. यांना प्रत्येक प्यारा आहे. हाजरी चांगला आला तरी बेस्ट आहे, ती आली तरी बेस्ट आहे, एखादा मागे राहिला तर शिक्षकांना वाईट वाटतं, परंतु बेस्ट कोणताही चालतो, परंतु तुम्हाला तुमचाच बेस्ट पाहिजे. म्हणून तुमचं ध्यान वेगळं असलं पाहिजे, तुम्हाला तुमचाच बेस्ट पाहिजे, म्हणून तुमचं ध्यान वेगळं असतं. जर पालकांचं अटेन्शन वाढलं तर काय होतं, आता तुम्हाला समोर चमत्कार दाखवू. बाळा सांग, या मुलांना लगेच शिकवणार मी, हे कसं काय शक्य आहे, तुम्ही पाहा. 99चा पाढा सांग बरं, आणि सर्वात सोपं शिकवतो पहिले, तर तुम्हाला या मुलांना समजलं पाहिजे की आपल्याला काय करायचं. एक एक दाखवू.
99 1 99, 99 198, 297, 396, 495, 594, 693, 792, 891, 990.
बघा, मी सर्वप्रथम सर्व पालकांची थोडी माफी मागेन. माफी कशा करताय, तुम्हाला थोडा वेळ लागेल. इथं तुम्हाला कदाचित खोटं बोलून 10 मिनिटाकरता बोलवलं असेल, <laughs> 5 मिनिटाकरता बोलवलं असेल, तर थोडा वेळ लागेल, कारण या मुलाचं, या दोघा मुलांचं प्रदर्शन दाखवायचं आणि सविस्तर माहिती पोहोचली पाहिजे. म्हणून तुमचे काही नंतर कामं असतील, थोडे 5-10 मिनिटं तुम्ही पुढे ढकला तुमच्या मुलाकरता, तुमच्या मुलांकरता 5-10 मिनिटं तुमची कामं तुमच्या मनामध्ये पुढे ढकला, फक्त मनामध्ये. आणि कामं दिवस काय महिने सुद्धा ढकलतात, पण तुमच्या मन पण ढकलतं की नाही, आजच्या दिवस मला थोडा मुलांकडे लक्ष द्यायचंय, आज मी मुलांचं बघतो काय चालू आहे, कसं चालू आहे, आज मी मुलांकरता थोडा वेळ काढतो, हे असतं. आता एक काम कर, फास्ट मध्ये 31 पासून 40 पर्यंत पाढे सांगा सुरू कर. 31 ते 40.
31 एका 31 31 1 31 31 62 31 93 31 1 24 31 5 155 31 1 3 31 1 31 1 31 1 31 1 31 62 31 93 31 1 24 155 31 1 51 1 51 51 2 102 51 3 153 51 4 204 51 5 255 51 7 3 51 7 357 51 8 408 51 9 459 51 10 5 10 52 1 52 52 1 4 52 3 56 52 4 208 52 5 260 52 7 312 52 7 3 52 7 3 64 52 8 408 52 9 52 8 416 52 9 468 52 10 520 53 1 53 53 2 107 53 3 159 53 4 212 53 5 265 53 6 300 53 6 318 53 7 53 7 371 53 8 424 53 9 473 53 10 530.
आता वेळ नाही. आता हे मी परत परत विनंती करून सांगेल, हे सर्व मोटिवेशन पालकांचं आहे, कारण शिक्षकाकडून भरपूर कामं असतात आणि प्रत्येक मुलाकडे लक्ष द्यावं लागतं, म्हणून एवढे पाढे नाही होत. तुम्हा घरी काही आपण एक पालक म्हणून मुलाकडून काही करून घेऊ शकतो, कारण वेळ जास्त आहे आणि आपल्या पालकाकरता एकच मुलगा असतो, तोच कामात असतो, खूप कामात असतो. शिक्षकांना सर्वच आहे. आता एकदा मला ते फळा आणून द्या मोठं, कोणतरी मोठे मुलं ते फळा आणून द्या, फळा पुसून घ्या. हा, आता या ठिकाणी जे काही मोजके 10-20 पालक असतील त्या पालकांनी विशेष करून अटेन्शन द्या. आता वेळ कमी आहे, पटापट ओव्हरलॅप करू. आता बघा, एक तुम्हाला समजेल असं एकदम सोपं आणि खूप आवडीचं, आपल्याला वाटतं, सर्व पालकांना वाटतं माझ्या मुलांची इंग्रजी खूप छान असली पाहिजे, लवकर लवकर संपलं पाहिजे अशा हिशोबानं सोपं आणि सर्वांना जे माहीत असतं असं. या मुलांची बुद्धी बघा, या मुलांची आता स्मरणशक्ती बघा, किती वेगामध्ये शब्द पाठ करतात आणि स्पेलिंग सहित सगळं सांगतात. खूप वेग आहे वयानुसार. प्रत्येकाने तुम्हाला माहिती आहे, आता मागच्या डेमो केला होता, प्रत्येकाने फक्त एक एक शब्द सांगायचा, एक एक मोठ्या लवकर सांगा. सांग बाळा एक शब्द, एकच एकच, फक्त एकच. इंग्लिशमध्ये डॉग, कॅट, मॅट, रॅट, किती शब्द आहे? इयर, इयर म्हणजे इयर ना, हा YER काय, कोणतं इयर? बरं ठीक आहे, कोणतं एक धरतो. इयर, इयर म्हणजे काय? कान. नेक्स्ट बाळा. हा, ते माइंड पॅटर्न असतो, एकदा आवय म्हटलं की आवयच्या डोक्यात. हा, नेक्स्ट सांग बाळा, ब्रेक करतो. हा हा, तेच होतं ते सायकोलॉजी आहे.
नेक्स्ट, तुमच्या समोर 20 शब्द लिहिलेत आणि तुम्ही सांगितले होते हे काय घरून पाठ करून नाही आणले. आता फोर्ट म्हणजे किल्ला. मग तुमच्या समोर जे शब्द आहेत त्याचा वाचतो मी पुन्हा एकदा, म्हणजे त्यांना जे माहित नसतील ते ते समजून घेतील. EAR, ear म्हणजे कान, NOSE nose म्हणजे नाक, HEAD head म्हणजे डोकं, FISH fish म्हणजे मासा, SUGARE sugar म्हणजे साखर, FINGER fingers म्हणजे बोट, MAT mat म्हणजे चटई, HAND hand म्हणजे हात, CAT cat म्हणजे मांजर, SOLAR S. बघा, तुमच्याच वर्गातील आहेत, चौथीतले मुलं आहेत आणि हे त्यांना जे काही मी बोलणार त्या वेळेमध्ये हे 20 शब्द ते पाठ करतील, नंबरवारी स्पेलिंग सहित. तुम्ही पाहिलेले, मुलांना पाहिलंय, आता हे आईवडिलांना दाखवायचंय, मुलांनी पाहिलंय, आईवडिलांना दाखवायचंय, खास करून की मुलं काय करतात, काय करू शकतात हे आपण शिकवतोय. झाले? कर सुरू.
एक इयर, दोन नोज, तीन.
थांब थांब, दिसण्याकरता सुरू कर.
एक इयर, दोन नोज, तीन हेड, चार फिश, चार फिश, पाच शुगर, सहा फिंगर, सात मॅट, आठ हँड, नऊ कॅट, 10 solar system, 11 mango, 12 children, 13 dragon fruit, 14 careful, 15 flowers, 16 sugarcane, 17 elephant, 18 ecosystem, 19 eagle, 20 19 eagle, 19 eagle, 20 fort, 20 fort, 19 eagle, 20 fort, 19 eagle, 18 ecosystem, 17 elephant, 16 sugarcane, 15 flowers, 14 careful, 13, 14 careful, 13 careful, 13.
सांग, बिंदास सांग.
13.
बिंदास सांग.
13 children.
No, dragon fruit.
13 dragon fruit, 12 children, 11 mango, 10 solar system, 10 solar system, 10 solar system, 9 cat, 8 hand, 7 mat, 6 fingers, 6 fingers, 5 sugar, 6 4, 5 sugar, 4
हात लावून पुढं.
शुगर, 4 फिश, 3 हेड, 2 nose, 1 year.
हा, करेक्ट. आता अजून तुमच्यापैकी दोघांना उभं करा, तुम्हाला आयडिया आहे काय करायचं. जे पूर्वी होते तेच एक मुलीपैकी एक मुलापैकी उभं राहा. पूर्वी होतं संघर्ष करा उभा.
येऊ नको.
हा, उभी राहा. माहिती आहे तुम्हाला नंबर्स, शब्द, हे काय प्लॅन नाही बरं. माहिती आहे म्हणजे अगोदर डेमो झालेला आहे. तर माहिती आहे म्हणजे काय आता. हा, नंबर, शब्द. हा, कर सुरू. आता हे नंबर विचारणार आहे, त्या नंबरला कोणता शब्द या सांगणार आहे. हे ही शब्द बोलणार आहे, तो शब्द कोणत्या नंबरला आहे हा सांगणार आहे. करा सुरू. 18.
18 इकोसिस्टम.
शब्द. Sugar cane.
16.
16.
Sugar cane.
ठीक आहे, हा कंटिन्यू. शुगर बोल ना, बोल ना. संघर्ष बोलत आहे फास्ट फास्ट. अरे तूच संघर्ष बोलत आहे फास्ट.
तूच तुला कोण?
13.
13 dragon fruit.
Fish.
Fish 4. 10 solar system. Elephant 17. 3 head. Mango 11.
20 20.
20 20 20 20 fort. Cat 9. 19 eagle. Head 3. 13 dragon fruit. Eagle 19.
ठीक आहे, डन. हा.